तर हा व्हिडिओ खास क्रिकेट प्रेमीसाठी बनवलेला आहे की त्यांना माहीत पाहिजे की कोणत्या खेळाडूचा नावाचा अर्थ काय होतो. तर पाहू शकताय तो होल्डर, म्हणजे आपल्याला माहिती आहे होल्डर काय असतं. त्याच्यानंतर ती ह्या खेळाडूचा पण नावाचा अर्थ तुम्हाला कळला पाहिजे. तर पाहू शकतायत नट, आपल्याला तर माहीत आहे आपण नट कशाला बोलतो. तर ह्या खेळाडूचं नाव आहे नट. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकतायत बोल्ट, जिथं नट असेल तिथं बोल्ट तर हा येणारच ना, कारण की नटामध्ये हा बोल्ट घालण्यासाठी लागतोच. त्याच्यानंतर लुंगी, लुंगी तर आपल्याला माहिती आहे अगदी लहान लेकरापासून आपण लुंगी वापरतो आणि लुंगी हा लहान लेकरासुद्धा माहिती आहे, लुंगी आणरे म्हणलं की लुंगी लुंगी आणतो. त्याच्यानंतर आहे शॉर्ट, शॉर्ट हा आपल्याला माहिती आहे कशासाठी वापरतो, हा चड्डी, चड्डी ज्याला म्हणतात त्याला शॉर्ट म्हणतात. तर ह्या खेळाडूचं नाव आहे. त्याच्यानंतर टायलर, तर टायलर तर आपल्याला माहीतच आहे, हा बच्चा बच्चा जाणता आहे. त्याच्यानंतर आहे बर्गर, बर्गर तर सगळेजण बर्गर माहीत आहे, ते गपागप खातात. तर ह्या खेळाडूचं नाव आहे बर्गर. त्याच्यानंतर ऊड म्हणजे लाकूड, तर सगळ्यांना माहीत आहे लाकूड हे गोष्ट. त्याच्यानंतर आमला, तर आवळा तर सगळ्याच माहिती आहे, अगदी एकदम तळून मळून हे खातात खूप. आणि त्याच्यानंतर आहे बर्बार. हे असे खेळाडूचे नावे तुम्हाला आजपर्यंत तर माहीतच नव्हते, त्यामुळे चला म्हटलं एक व्हिडिओ बनवू. तर त्याच्यानंतर आहे रूट म्हणजे मुळी, तर आपल्याला माहीत आहे रूट वगैरे सगळे खेळाडू हे खूप छानपैकी खेळतात, परंतु त्यांच्या नावाचा अर्थ तुम्हाला माहीत नव्हता. स्टोन म्हणजे दगड आपल्याला माहीतच आहे, स्टोन हा आपण कशासाठी वापरतो माहीत आहे. नोकिया, तर ही डायरेक्ट नोकियाची कंपनीच. म्हणजे यासाठी व्हिडिओ बनवला की मी माहीत पाहिजे क्रिकेट प्रेमीला की प्रत्येकाचं जे नाव आहे ते कळलं पाहिजे, त्यांचा नावाचा अर्थ पण कळला पाहिजे. त्यामुळं तर हे पाहू शकतो लॉकी, खूप असे गमतीदार नाव आहे. तर तुम्हाला काय वाटत आहे ह्या व्हिडिओ पाहून? तर सॉल्ट याचं नाव आहे सॉल्ट, हा तर खेळाडू तुम्हाला सर्वांना परिचित आहे. तर.